स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपटाच्या निमित्ताने गीता रामायणच्या आठवणींना उजाळा. संगीत विश्वातील एक मोठे नाव म्हणजे सुधीर फडके. स्वरगंधर्व सुधीर फडके म्हणजेच बाबूजी यांच्या गीत रामायण या अद्भुत निर्मितीस 69 वर्ष पूर्ण झाली असून या ऐतिहासिक दिवसाचं औचित्य साधत रिडिफाईन प्रोडक्शनने पुण्यात स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाच्या प्रमोशनाचा भाग म्हणून एका अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात श्रीधर फडके, आनंद माडगुळकर ही सुधीर फडके, ग. दी. माडगुळकर यांची पुढील पिढी, आकाशवाणी पुणे केंद्राच्या काही सन्माननीय व्यक्ती, स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपटाचे प्रस्तुतकर्ते सौरभ गाडगीळ, लेखक, दिग्दर्शक, निर्माते योगेश देशपांडे, कलाकार सुनील बर्वे, मृण्मयी देशपांडे, सागर तळाशीकर, मिलिंद फाटक, आदिश वैद्य, सुखदा खांडकेकर, अपूर्वा मोडक, अविनाश नारकर, धीरेश जोशी, पारितोष प्रधान उपस्थित होते. यावेळी या मान्यवरांसोबत गप्पांची मैफिलही रंगली. या कार्यक्रमादरम्यान स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाच्या 20 फूट उंच अशा भव्य पोस्टरचे अनावरणही करण्यात आले. या पोस्टरवर चित्रपटातील सगळ्या नामांकित व्यक्तिरेखा झळकल्या आहेत. या कार्यक्रमाची खासियत म्हणजे यावेळी चित्रपटातील गीत रामायणमधील प्रसिद्ध गाणी आणि गीत रामायणच्या प्रवासातील अविस्मरणीय क्षणही दाखवण्यात आले. या कार्यक्रमात सुधीर फडके म्हणजेच बाबूजींचे व्यक्तिमत्व, त्यांची गाण्याची आवड, गाणी तयार होताना घडलेले प्रसंग, शब्दांचे गीत होतानाच प्रवासही यावेळी मांडण्यात आला. 1 एप्रिल 1955 रोजी सुरू झालेल्या गीत रामायण शृंखलेचे 70व्या वर्षात पदार्पण होत असताना या अजरामर कलाकृतीचा भावपूर्ण, गंधयुक्त आणि सुमधुर आठवणींचा खजाना उलगडण्याचा एक प्रयत्न यावेळी करण्यात आला. एकंदरच गीत रामायणाचा रंजक प्रवास या कार्यक्रमाच्या निमित्ताने उलगडला, तर कलाकारांनी चित्रपटात व्यक्तिरेखा साकारताना चित्रीकरणादरम्यान अनुभवलेले प्रसंग यावेळी उपस्थितांसोबत शेअर केले. S9TV news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
माझा आणि आमच्या सगळ्यांचाच एक अत्यंत प्रेमळ आणि प्रामाणिक प्रयत्न. आम्ही सगळेच अत्यंत काय आपण म्हणतो चिकाटीचे आणि खूप सेन्सिटिव्हली काम करणारे आर्टिस्ट आहोत. मग स्क्रिप्ट असेल किंवा आमचे डिपार्टमेंटचे सगळे लोक असतील. आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा हाच प्रयत्न आहे की एक प्रचंड प्रामाणिक प्रयत्न, एका अप्रतिम कलाकाराची गोष्ट आम्हाला तुमच्या पुढ्यात ठेवायची आहे, जे खरं तर तुमचेच आहे. या चित्रपटाची टाईम फ्रेम अशी आहे की हा त्याही काळातला नाही आहे की त्यांना भेटलेले, त्यांना बघितलेली लोकं हयातीत नाही आहेत.
आणि ते खरं तर आमच्यासाठी त्याचं दडपण जास्त येतं, कारण दर प्रमोशनच्या कुठल्या ना कुठल्या समारंभाला कमीत कमी एक व्यक्ती भेटते जी भेटून सांगते की आम्ही माणिकबाईंना भेटलोय किंवा आम्ही त्यांना बघितलंय किंवा गीत रामायणाच्या शेवटच्या कार्यक्रमाला आम्ही हजर होतो. असं जेव्हा कोणीतरी भेटून जातं तेव्हा दरवेळेस एक रिमाइंडर येतं की ही त्यांना भेटलेली माणसं आहेत सगळी. आणि एक गंमत आहे त्यामध्ये, दडपण आहेच आहे, पण त्याचबरोबर एखादी आपले आजी आजोबा असतात ना ज्यांच्याबद्दल आपल्याला खूप प्रेम वाटतं मनापासून. म्हणजे मला अजूनही इतक्या वेळा ट्रेलरमध्ये बाबूजींना धक्का दिल्याचं मला बघून मला दरवेळेस राग येतो, पटकन धरावंसं वाटावं असं एक आतून कायम एक फिलिंग येतं. मला वाटतं ते असं काहीसं आहे जे शब्दात नाही मांडता येणार. आणि
आहे. त्यांची गाणी मी ऐकत होतो, खूप मोठा चाहता आहे आज. पण ही भूमिका माझ्या वाट्याला येईल हे माहीत नव्हतं आणि ह्या अख्ख्या प्रवासात मला वाटतं योगेशजी आणि संपूर्ण टीम, म्हणजे एक बायोपिक करणं मला असं वाटतं सगळ्यात सगळ्यात अवघड काम आहे, कारण वेशभूषापासून तुमचं सगळं म्हणजे सगळ्या टेक्निशियन्सचं प्रत्येकाचं काम हे एक कम्प्लीट टीम एफर्ट आहे. आणि आता मला असं वाटतं की भूमिका करताना सुद्धा जेव्हा मी आता बघतोय त्या बरेच सीन्स आहेत, ह्यांचे सुद्धा आहेत, आम्ही बरेच सीन्स आम्ही एकत्र काम केलेले आहेत. सो ते बघताना मी एक प्रेक्षक म्हणून आणि बाबूजींचा चाहता म्हणून बघतो, त्यामुळे खूप एक नवल वाटतं आणि मला खूप उत्सुकता आहे की हे कसं होणार आहे. पण मला असं वाटतं की बाबूजी हे नाव इतकं मोठं आहे महाराष्ट्रात, मला वाटतं अख्ख्या देशातच खरं तर बाहेर आहे की मला
स्वप्नील जोशी माझा चांगला मित्र आहे आणि जेव्हा हे आम्ही अनाऊन्स केलं तर तो त्या सिनेमाचा प्रोड्युसर आहे, ॲक्टिंग करत नाही आणि सिनेमा त्याचा आणि बाकी दोन लोकांचा मिळून आहे. पण बोलणं असं आहे की जॉनर खूप वेगळा आहे. आपला सिनेमा खूप मोठा आहे, बायोपिक आहे आणि एक कलेला त्या लोकांना जो बघायचा आहे, ही लोकं वेगळीच आहेत. नाचरे घुमाचा ऑडियन्स वेगळा असणार आहे आणि मला वाटतं हे दोन्ही कॉम्पीट होणार नाही आहेत. थिएटर थोडी मिळायला त्रास होऊ शकतो, पण आम्ही ते एकमेकांमध्ये बसून समंजसपणे तो विषय सोडवलेला आहे. त्यामुळे थिएटर दोघांनाही मिळतील आणि मला वाटतं की दोघांचे ऑडियन्स वेगळे वेगळे आहेत. पण मी एवढं सांगेन की हा सिनेमा खूप वरच्या दर्जाचा आहे. म्हणजे मी स्वतः बघितलं सिनेमा आहे आणि मी स्वतः प्रोड्युसर आहे म्हणून नाही, पण योगेशचं त्यांनी स्क्रीन प्ले आणि सगळ्यांचं ॲक्टिंग खूप वेगळ्या लेवलचं आहे आणि प्रत्येकाने याचा जीव ओतून काम केलेलं आहे. त्यामुळे हा सिनेमा आणि याचा दर्जा हा खूप वेगळा आहे. तर मला वाटत नाही कुठला हिंदी सिनेमा आला तर याला कॉम्पीट करू शकेल अशी मला खात्री आहे. आणि आमचा सगळ्यांचा हेतू तोच आहे की एक चांगला सिनेमा करायचा होता आणि तो करून झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं ह्याला यश नक्की मिळेल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.